नमस्कार शेतकरी भावांनो, Yogesh Koli या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर भावांनो, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की आपण आर सी सी ओतिव बांधकाम किती खालून चालू आहे. तर बांधकाम आहे आपलं 35 फुटाहून. तर आपण पालक पण टाकलेला आहे विहिरीमध्ये आणि तुम्हाला खाली माल सोडण्यासाठी तुम्हाला दिसत असेल की पाईप 3 इंची पाईप आहे. तर तुम्हाला दिसत असेल की 3 इंची पाईप आणि आपण खाली माल सोडतात, तर सीधा तो कंगनीमध्ये जातो माल. आपल्याला काही खाली टोपलं वगैरे लावण्याची काही गरज पडत नाही. तर आपला वरतून माल आला तर तो डायरेक्टली आपला कंगनीमध्ये माल जातो. तर आर सी सी काम हे खूप मजबूत असतं, खूप टिकाऊ काम असतं. तर तुम्ही पाहत असाल तर वीट बांधकाम एक्सपायर झालेलं आहे, म्हणून आपल्याला आर सी सी बांधकाम करायचं आहे. त्यासाठी आपण खाली पालक पण टाकलेला आहे आणि आपल्याकडे कितीही खालून काम करण्यासाठी आपल्यासाठी आपल्या पालकाहून काम करतात. तर भावांनो, तुम्हाला जर काम करायचं असेल तर आपल्याशी कॉन्टॅक्ट करा. तर आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे 7620139480. तर आपण 4 तालुक्यामध्ये काम करतो भावांनो, जामनेर, बोदवड, भुसावळ आणि जळगाव. तर आपल्याला काम कितीही खालून असलं तरी आपण काम करतो विहिरीचं बांधकाम. तर आपल्याकडे 60 फुटाहून 50 फुटाहून जरी काम करायचं असलं तरी आपल्याकडे तसं पालकाचं सामान आहे. आपण एका टायमाला 2 विहिरी हँडल करू शकतो पालकाहून आणि आपल्याकडे एका टायमाला आपण 4 विहिरी हँडल करू शकतो. तर आपल्याकडे सेंटिंग पण आहे तसं. तर तुम्ही आपल्याशी संपर्क साधा आणि काम करण्याची पद्धत पण आपली चांगली आहे, आपलं सिस्टम वगैरे चांगलं आहे, सर्व काही चांगलं आहे भावांनो. तर तुम्ही आपल्याशी कॉन्टॅक्ट करा आणि आपल्याकडे स्वस्त दरात पण काम करून मिळतं. तर तुम्ही आपल्याशी कॉन्टॅक्ट करा.